या या सगळे या, नाटक पहा, नाटक पहा. या या सगळे या, नाटक पहा, नाटक पहा.
का हे नाटक देशावर आहे?
नाही, नाही, नाही.
का हे नाटक भ्रष्टाचारवर आहे?
नाही, नाही, नाही.
नाही हे नाटक देशावर आधारित आहे, नाही हे नाटक भ्रष्टाचारावर आधारित आहे. हे नाटक साक्षरतेवर आधारित आहे.
चला तर मग आपणासमोर सादर करीत आहे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा वडगाव गाढवे येथील चमूक साक्षरतेवर आधारित नाटिका. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
अहो दादा, 2 प्लेट समोसे द्या बरं.
अरे बंटी, 2 प्लेट समोसा आण. अरे बंटी, 1 कप चाय आण. किती खराब चाय बनवली आहेस.
थांबा थांबा साहेब, दुसरी चाय आणते.
नको नको, याला स्वच्छ करून घे.
अगं बघ ताई, आपले मुली आणि मुले तर रोज शाळेत जातात आणि हे बघ.
अगं ताई, हे तर माझ्या शेजारीचाच मुलगा आहे. चला जाऊया त्यांच्या आईबाबाकडे.
अगं ताई, तुमच्या मुलाला का बरं नाही शिकवत?
तेवढे पैसे तर लागणार.
मग तुम्ही काय करता?
आम्ही पण शेतमजुरी करतो आणि तेवढे या जगात तेवढ्या पैशात काय होईल?
तुमचा मुलगा जर शिकला, मोठा ऑफिसर झाला, मग काय? मग तर पैसेच पैसे.
आम्हाला शिक्षणाचं महत्व कळलं.
आता आम्ही दररोज आमच्या मुलाला शाळेत पाठवणार.
बरं
बरं, येतो मग.
पत्र आलं, पत्र आलं, पत्र आलं, पत्र आलं.
दादा, हे वाचून दाखवा.
माझ्याजवळ वेळच नाही.
दादा, मला वाचताच येत नाही, वाचून दाखवा.
जा जा, माझ्याजवळ दुसरे काम आहे, तू दुसऱ्याजवळून वाचून घेशील.
ताई, ताई, हे वाचून दाखवा.
माझ्यापाशी वेळच नाही.
ताई, तुम्ही वाचून दाखवा.
अरे दादा, मी तर लिहिणं वाचणं शिकलीच नाही, मी पाहिली अनपढ.
ताई, तुम्ही तर शिकले असेल.
अरे दादा, मी तर अनपढ.
ताई, तुम्ही शिकल्या, तुम्ही वाचून दाखवा.
चल हट तू. तुझ्यासारख्या अनपढासाठी माझ्याकडे वेळ नाही, मी ऑफिसला चालली.
अरे, माझं तर नशीबच फुटलं. आता हे उलट आहे की सारखं आहे तर हेच कळत नाही आहे. चांगली गोष्ट आहे का वाईट गोष्ट आहे हेच कळत नाही.
काय झालं दादा?
मला हे वाचताच येत नाही आहे.
अहो दादा, तुम्ही जर योग्य वेळी शिकले असते तर तुम्हाला शिक्षणाचं महत्त्व कळलं असतं. याच्यातनी वाईट बातमी आहे या चांगली बातमी आहे हे सुद्धा तुम्हाला कळलं असतं. शिक्षणाचं महत्त्वच कळलं नाही तर पत्रातली गोष्ट कशी माहीत पडेल?
बरं बरं, मी आता रोज शाळेत जाईल.
शिक्षणाचं महत्त्व.
अगं आई, माझं पोटच दुखत आहे, चक्कर बी येत आहे. अगं आई,
काय झालं बेटा? चक्करच येत आहे.
अहो, ती गोळी आणा.
हो, हे घ्या. आता तर खूपच चक्कर येत आहे.
अहो, याला तर खूपच ताप आला. डॉक्टरांना फोन करा.
अहो डॉक्टर, माझ्या मुलीचं खूपच तब्येत खराब आहे, तुम्ही या.
हो. काय झालं याला?
याला तर खूपच ताप येते.
याला औषध दिली होती का तुम्ही?
हो.
दाखवा बरं. ही औषध तर एक्सपायर झालेली आहे.
एक्सपायर म्हणजे?
एक्सपायर म्हणजे ही ज्या औषधची मुदत होती, म्हणजे जी तारीख होती ती संपलेली आहे, याला एक्सपायर म्हणतात.
आम्ही जर शाळेत गेलो असतो तर आम्हाला एक्सपायर म्हणजे समजलं असतं.
अहो काकू, तुम्ही शाळेत गेलाच नाही तर तुम्हाला शिक्षणाचं महत्त्व कसं कळेल? आता साक्षरता नवभारत साक्षरता अभियान सरकारने सुरू केलेलं आहे, त्यामध्ये तुम्ही जाऊन शिकू शकता.
हो हो, बरं.
येते मी. समजलं का मित्रांनो तुम्हाला की शिक्षण न घेण्यामुळे कशा कशा प्रसंगी आपल्याला कसा कसा प्रसंग येते आपल्या वेळी? तुम्ही पहिल्या प्रसंगी पाहिलंच असेल की जो मुलगा शाळेत जात नाही त्याला कशी वागणूक दिली जाते. जर तो शाळेत गेला असता तर त्याला असे कामं करावेच लागले नसते. व दुसऱ्या प्रसंगी आपण पाहिलं की ज्या दादाला पत्र दिले जाते त्याला वाचता येत नाही, तो लोकांकडे जाते, पत्र वाचून मागते, पण त्याला कोणीही पत्र वाचून देत नाही, त्याला धुतकारला जाते, पत्र वाचून देत नाही. व तिसऱ्या प्रसंगी आपण पाहिलं की ज्या मुलाची तब्येत खराब असते, त्याच्या आई वडिलांना लिहिता वाचता येत नाही, शिकलेले नसते, त्यामुळे त्या मुलाला एक्सपायर झालेले औषध देते, त्यामुळे त्या मुलाचा जीवसुद्धा जाऊ शकला असता किंवा वाईट परिणाम त्याच्या तब्येतीवर अधिक होऊ शकला असता. त्यामुळे आपल्यासाठी शिक्षण हे अति महत्त्वाचं आहे. आम्हा सर्वांचं हेच म्हणणं आहे की तुम्ही शिका, शिका व आपल्या देशाला मजबूत बनवा, हेच आमचे म्हणणं आहे.
शिक्षण शिका, देशाला मजबूत बनवा. शिक्षण शिका, देशाला मजबूत बनवा. शिक्षण शिका, देशाला मजबूत बनवा. जय हिंद, जय भारत, जय हिंद, जय भारत.